गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agree न्यूजमध्ये. प्रशासकीय मान्यता. खरीप हंगाम 2025 करिता युरिया व DAP खताचा संरक्षित साठा म्हणजे बफर स्टॉक करून ठेवण्याबाबत प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. आज दिनांक 27/3/2025 रोजी महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांनी हा शासन निर्णय काढलेला आहे. सदर शासन निर्णय तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाचा हा खालील साकेत क्रमांक आहे. हा साकेत क्रमांक या वेबसाईटवर टाकून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. या शासन निर्णयामध्ये Vidarbha cooperative marketing federation limited Nagpur, Maharashtra state cooperative marketing federation limited Mumbai, Maharashtra कृषी उद्योग विकास मंडळ मुंबई यांना खालील खताचा संरक्षित साठा करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये 1 लाख मॅट्रिक टन युरियाचा खरीप हंगामाकरता साठा करण्यात येणार आहे, बफर स्टॉक निर्माण करण्यात येणार आहे. तसेच DAPचा 0.25 लाख मॅट्रिक टन म्हणजे 25,000 मॅट्रिक टन साठा करण्यात येणार आहे. यापैकी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास मंडळ मुंबई 50% म्हणजे 50,000 मॅट्रिक टन युरिया तसेच 12,500 मॅट्रिक टन DAP stock करणार आहे. Maharashtra state cooperative marketing federation Mumbai यांना 30% स्टॉक करायचा आहे, म्हणजे 30,000 मॅट्रिक टन युरिया तसेच 7,500 मॅट्रिक टन DAP stock करायचा आहे. Vidarbha cooperative marketing federation limited Nagpur यांना 20% म्हणजे युरिया 20,000 मॅट्रिक टन व DAP 5,000 मॅट्रिक टन स्टोअर करायची आहे. या व्यतिरिक्त अतिरिक्त 10% म्हणजे 10,000 मॅट्रिक टन युरिया आणि DAP 2,500 मॅट्रिक टन हे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे यांना प्रायोगिक तत्वावर विना मोबदला एकूण मजुरीच्या अतिरिक्त 10% स्टोअर करायचा आहे. या शासन निर्णयामुळे खरीप हंगाम सन 2025 मध्ये शेतकऱ्यांना युरिया व डीएपी खताचा तुटवडा निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या पेरणीच्या काळात वेळेवर खते मिळतील यासाठी हा बफर स्टॉक शासनाने केलेला आहे. हा शासन निर्णय आपणास जर डाउनलोड करायचा असेल तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. या संबंधित अधिक माहिती आपणास हवी असल्यास आपण आपल्या भागातील कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.